धरणगाव येथे क्रांतीवीर खाज्याजी नाईक स्मृती स्मारकाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. क्रांतीवीर खाज्याजी नाईक यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी उभारण्यात आलेल्या स्मारकाचे उद्घाटन शुक्रवारी 20 जून रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी राज्याचे मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, खासदार स्मिता वाघ, मंत्री संजय सावकारे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार राजूमामा घोडे यांच्यासह इतरही अनेक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. क्रांतीवीर खाज्याजी नाईक यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी दिलेल्या योगदानाचे स्मरण या स्मारकाच्या माध्यमातून केले जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितले. हे स्मारक भावी पिढ्यांना प्रेरणा देईल आणि त्यांच्या त्यागाची आठवण करून देईल, असेही ते म्हणाले.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी ख्वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद आहे. मला माहिती नाही.